दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष धुळे <laughs> शहरातील पांजरा नदी पात्राची जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वच्छता करण्यात आली या मोहिमेत जिल्ह्यातील प्रमुख प्रशासकीय अधिकारी कर्मचारी आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते धुळे शहराची ओळख असणाऱ्या पांजरा नदीचे होणाऱ्या प्रदूषणापासून संरक्षण व्हावे तसेच पांजरा नदी प्रदूषण मुक्त व्हावी या उद्देशाने धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबविण्यात अभिनव गोयल पोलीस अधीक्षक श्रीकांत आयुक्त दगडे पाटील यांच्यासह सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी पोलीस कर्मचारी आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आज आपण जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक जिल्हा महानगरपालिका त्याचबरोबर शाळाचे विद्यार्थी इतर सर्वांचे संयुक्त विद्यमानाने आपण आपली जे पांजरे नदी आहे याची साफसफाई मोहीम हाती घेतो आहे विशेष करून चार तारखेला आपली जे धुळे मॅरेथॉन आहे त्याच्याही थीम रन फॉर पांजरा आहे याच्यामुळे आपण आज एक नदीपात्रात उतरून आपण साफसफाई मोहीम घेतो आहे आपला एकच उद्देश आहे आपली जे पांजरे नदी आहे ते स्वच्छ राहिली पाहिजे साफ राहिली पाहिजे त्याचबरोबर रिव्हर रिज्युवनेशन चे काम आपल्याला पुढे हाती घ्यायचे म्हणून जिल्हाधिकारी म्हणून मला सर्व नागरिकांना विनंती करायचे की आपण व्हावा नंतर आपण कचरा कुठेही सार्वजनिक ठिकाणी असे टाकू नये आणि ओळा कचरा सुखा कचरा वर्गीकरण करून व्यवस्थितपणे आपण जर नियोजन केलं आणि नदी पात्रात आपण घाण नाही केली तर आपली नदी स्वच्छ राहणार सुरक्षित राहणार पांजरा नदी पात्रात मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य गेल्या अनेक वर्षापासून पसरले असून यामुळे नदीचे आरोग्य धोक्यात आले आहे तसेच यामुळे नदी काठावरील नागरिकांना प्रशासनाने पांजरा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणावर कचरा गोळा केला असून ही मोहीम यापुढे देखील सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी प्रशासनाने केला आहे पांजरा नदीच्या स्वच्छतेसाठी मनपा प्रशासनाकडून देखील सोयी सुविधा पुरवण्यात आल्या यावेळी जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक मनपाचे उपायुक्त यांनी देखील स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला नागिंद मोरे दक्षे न्यूज धुळे